नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पौष्टिक मोदक बनवणार आहेत. तर ह्या ठिकाणी वाटीभर पोहे घेतलेले आहे. एक छोटी वाटी आपण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि एक छोटी वाटी तीळ घेतलेली आहे आणि गूळ घेतलेले. तर पौष्टिक मोदक करणार आहोत. त्याच्यासाठी आपण गूळ आपल्याला आवडीनुसार गूळ टाकता येतं. तर आधी इथे सगळ्यात आधी आपण इथे कढईमध्ये आपण इथे बारीक जो खोबऱ्याचा किस होता तो टाकलेला आहे आणि तो छान असा गुलाबी रंगापर्यंत आपण इथे भाजून घेत आहोत. हे बघा, असा छान त्याचा रंग बदलस्तोपर्यंत आपण तो गुलाब होस्तोपर्यंत आपण इथे तो किस भाजून घेतलेला आहे.
त्याच्यानंतर
आपण इथे पोहे घेतलेले आहे. पोहेसुद्धा आपण छान असे भाजून घेणार आहोत. जे त्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपण ते असे खरपूस खरपूस असे भाजून घेणार आहोत. म्हणजे असे थोडे कुरकुरीत असे भाजून घेणार आहोत थोडेसे. त्याच्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर इथे हे शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून आणि त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला इथे तिळीसुद्धा आपण इथे छान अशी भाजून घेणार आहोत. तीळसुद्धा आपण तिचा थोडासा रंग बदलस्तोपर्यंत आपण ही तीळ भाजून घेणार आहोत. तर सगळ्या वस्तू आपण भाजून घेतलेल्या आहेत. आता बघा अशा पद्धतीने सगळं. तर इथे शेंगदाण्याचं थोडंसं साल काढून घेतलेलं आहे, थोडंसं राहू दिलेलं आहे, शेंगदाणे बारीक केलेले आहे. तर ते अजून जास्त बारीक करायचे आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण इथे शेंगदाण्यामध्ये इथे थोडेसे पोहे टाकणार आहोत. तर आपण हे सगळं वाटण बारीक करून घेणार आहोत, अगदी बारीक करणार आहोत. तर हे सगळं असं वाटण बारीक करून घेतलेले आहे. आपल्याला पौष्टिक मोदक बनवायचे आहे. तर हे सुद्धा आपण सगळं असं बारीक करणार आहोत. त्याच्यानंतर इथे गूळ टाकून आपण हे सगळं बारीक करणार. तर आपण 2 वाट्या गूळ वापरणार आहोत. एवढ्या सारंगासाठी 2 वाट्या गूळ वापरलेला आहे जे तो. तर आपण हा इथे गूळ तसाच्या तसा आहे बघा, असं मस्त सारंग तयार झालेला आहे गूळ टाकून. तर परत आपण इथे गूळ 2 वाट्या गूळ टाकलेला आहे आणि ते सारण तयार करून घेणार आहोत. तसंच गूळ परत थोडं मिक्सरमधून काढून घेणार आहोत. इथे मी थोडंसं जायफळ आणि वेलदोडे घेतलेले आहे. जायफळाची पूड घेतलेली आहे थोडीशी आणि वेलदोडे, अख्खे वेलदोडे टाकलेले आहे, कारण ते मिक्सरमधून बारीक होऊन जाणार आहे आणि त्याची चव खूप सुंदर लागते.
अशा पद्धतीने आपण हे सगळं वाटण तयार करून घेतलेलं आहे मिक्सरमधून. बघा, हे सगळं असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, असा हात लावताच त्याचा गोळा बनत आहे. तर आपल्याला जर वाटलं तर गोळा बनत नसेल तर आपल्याला अजून याच्यात थोडासा गूळ जरी वाटून टाकला, परत मिक्सरमधून काढून गूळ टाकला, तर मी नेहमी तुम्हाला सांगत असते की मला कमी गोड लागत असतं, त्याच्यामुळे मी इथे कमी गोड करणार आहे. आणि हे असे छान असे हे पौष्टिक मोदक बनवायचे आहे आपल्याला. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि छान असे हे बघा, हे मोदकाचं आपल्याकडे मोदक भरण्याचं सारणाचं आहे आणि त्याच्यात आपण इथे भरून असं भरणार आहोत आणि मोदक करणार आहोत. या ठिकाणी अशा पद्धतीने आपण इथे हे बघा असं आहे, हे तुम्हाला मी उघडून दाखवलेलं आहे, पण ह्या मागच्या साईडने आपल्याला इथे मोदक भरायचे आहे, मोदकाचं सारण भरायचं आहे. आणि असे पौष्टिक मोदक आपल्याला तयार करायचे आहे सारण भरून. आणि असं छान हे बघा अशा पद्धतीने इथे थोडंसं
आपल्या अशा पद्धतीने असं आपण याच्यात सारण भरून आणि सगळे मोदक करून घेणार आहोत. ते बघा, हे जे आहे अशी मूठ वळली गेली की समजून घ्यायचं की व्यवस्थित असे आपले हे मोदक येणार आहे. बघा, असं छान गूळ आपल्याला कमी जास्त करता येतो, आवडीप्रमाणे गूळ टाका. आणि असे छान हे पौष्टिक मोदक अगदी छान असे झालेले आहेत. आणि छान असे हे पौष्टिक मोदक. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी याच्या आधीचा एक व्हिडिओ टाकलेला आहे मकीचे मोदक, आणि आता आपण हा व्हिडिओ आहे की हे पौष्टिक मोदक.